दिवसेंदिवस क्रिकेट हे नवीन युगात जाताना पाहायला मिळत आहे. सुरुवातीला 60 ओव्हरचा सामना म्हणून प्रसिद्ध असलेल्या क्रिकेट खेळात आता T20 प्रसिद्ध झालंय. प्रत्येक देशात T20 मालिका वेगवेगळं नाव देत खेळवली जाते. पण क्रिकेट हा जरी इंग्लंडचा राष्ट्रीय खेळ असला तरी पहिलं नाव ऑस्ट्रेलियाचं समोर येत आहे. याचं कारण म्हणजे क्रिकेटमध्ये नावीन्य आणण्याच्या बाबतीत क्रिकेट ऑस्ट्रेलिया हे पाथब्रेकर म्हणून ओळखलं जातं. क्रिकेटच्या बाबतीत नेहमीच ऑस्ट्रेलिया अग्रगण्य आहे. असे असतानाच आता ऑस्ट्रेलियात खेळवल्या जाणाऱ्या बिग बॅश लीगच्या नवीन पर्वात क्रिकेट जगताला पहिल्यांदाच इलेक्ट्रा स्टंप पाहायला मिळणार आहे. तर नेमकं हे इलेक्ट्रा स्टेप कसे असणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. क्रिकेटच्या नियमानंतर आता क्रिकेट ऑस्ट्रेलियाने क्रिकेटच्या साहित्यांमध्येही नाविन्य आणण्यास भर दिली आहे. कारण ऑस्ट्रेलियात खेळवल्या जाणाऱ्या बिग बॅश लीग स्पर्धेच्या निमित्ताने नव्या युगातील स्टंप्सने क्रिकेटमध्ये प्रवेश केला आहे. या स्टंपला इलेक्ट्रा स्टंप असे नाव देण्यात आले आहे. या स्टंपचं वैशिष्ट्य म्हणजे ते चौकार षटकारांपासून ते नो बॉल पर्यंत प्रत्येक बाबतीत वेगवेगळे रंग दाखवतात. हे सर्व रंग देखील अतिशय आकर्षक दिसतात. इलेक्ट्रा स्टंप हे पूर्वी महिला बिग बॅश लीगमध्ये वापरले गेले होते. अंपायरचा निर्णय सूचित करण्यासाठी हे स्टंप्स वेगवेगळ्या रंगांमध्ये आणि रंगाच्या संयोजनात चमकतात. हे निर्णय नो बॉल, विकेट, बाउंड्री किंवा षटकांमध्ये टाइम आउटचे देखील आहेत. दरम्यान बिग बॅश लीगच्या सामन्यापूर्वी मार्क वॉ आणि मायकेल वॉन यांनी या स्टंपबद्दल तपशील माहिती दिली. त्यानुसार हे स्टंप महिलांच्या बिग बॅशमध्ये वापरले गेले आहेत, परंतु पुरुषांच्या क्रिकेट स्पर्धेत त्यांचा पहिल्यांदाच वापर हा होणार आहे. आता जाणून घेऊयात हे स्टंप वेगवेगळे रंग कशा प्रकारे दर्शवतात. कोणताही खेळाडू बाद झाला, मग तो कोणत्याही प्रकारे आउट झाला तरी या स्टंपमध्ये लाल लाईटसह ज्वाळांसारखे रंग दिसतील. एखाद्या फलंदाजाने जोरात फटका मारला आणि चेंडू सीमारेषेला स्पर्श झाला तर या स्टंपमध्ये विविध प्रकारच्या लाईट्स वेगाने सरकताना दिसतील. एखाद्या फलंदाजाने षटकार मारताच या स्टंपवर वेगवेगळे रंग सरकताना दिसतील. एखाद्या गोलंदाजाने नो बॉल टाकला आणि पंचांनी नो बॉलचा इशारा दिला, त्यानंतर या स्टंपवर लाल आणि पांढऱ्या रंगाच्या लाईट सरकताना दिसतील. तसेच एक षटक संपल्यानंतर दुसरे षटक सुरू होईपर्यंत जांभळ्या आणि निळ्या लाईट स्टंपवर चालू राहतील. अशा प्रकारचे कलरफुल स्टंप्स नव्या युगाच्या क्रिकेटमध्ये पाहायला मिळणार आहे. सध्या हे ऑस्ट्रेलियाच्या बिग बॅश लीगमध्ये हे स्टंप वापरले जात आहे. मात्र आगामी इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL मध्येही या स्टंपचा वापर होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचा Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.